नमस्कार, आपण पाहता सक्षम लोकशाही न्यूज नेटवर्क, निरपेक्ष निर्भीडतेचा आवाज.
माननीय श्री बी एन कदम ग्रामविकास अधिकारी यांची पदोन्नती झाल्याबद्दल गिरगाव ग्रामपंचायत कार्यालयात पत्रकार संघाच्या वतीने सत्कार. रुजू असलेल्या कालावधीत सर्वसामान्य ग्रामस्थ व जनतेसाठी निसंकोचपणे सदैव राहिले निर्भीड भूमिकेत तत्पर. विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे. वसमत तालुक्यातील गिरगाव येथील ग्रामविकास अधिकारी बी एन कदम यांची पदोन्नती झाल्याबद्दल गिरगाव पत्रकार संघाच्या वतीने त्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ, विठ्ठल रुक्मिणी यांची आकर्षक मूर्ती भेट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. गेली अनेक वर्ष त्यांच्या कारकिर्दीतील कार्यकाळात सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मार्गी लावून जनतेच्या हितासाठी मनामध्ये एक विश्वसनीय प्रेम, आदर आणि आपुलकी दाखवून सदैव सर्वसामान्य जनतेच्या व गिरगाव ग्रामस्थवासियांच्या मनात एक अविस्मरणीय क्षण कायम रुजू करून घेतला गेला आहे. गिरगाव येथील ग्रामविकास अधिकारी बी एन कदम यांची विस्तार अधिकारी पंचायत समिती वसमत येथे पदोन्नती झाली असून त्यांचा गिरगाव पत्रकार संघाच्या वतीने आज दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अध्यक्ष माननीय प्रभाकर बारसे, उपाध्यक्ष माननीय शेख जावेद भाई, सचिव माननीय बालाजी करहाळे पाटील, माननीय प्रमोद नादरे पाटील, माननीय उद्धव देशमुख, माननीय रवी कुंटे तसेच माननीय शंकर राऊत आदींच्या उपस्थितीत माननीय श्री बी एन कदम साहेबांचा सत्कार करण्यात आला व त्यांना त्यांच्या पुढील कार्यात शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. तर यावेळी रामेश्वर सातपुते, बालाजी सूर्यवंशी, भारत बारसे, संतोष नादरे, दिगंबर करहाळे, शेख वाहेद भाई आदींची उपस्थिती होती. सक्षम लोकशाही न्यूज नेटवर्कसाठी विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, गिरगाव, वसमतनगर.